नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी कुठलीही कथा सांगणार नाही. आज हा व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला थोडं मनातलं हलकं करण्यासाठी तुमच्यासोबत बोलत आहे. तर सर्वात आधी मला ज्या ज्या लोकांनी कमेंट्स करून प्रोत्साहन दिलं, ताई तुमचे भाग खूप छान असतात, भाग मोठे करा, पुढचा भाग लवकर टाका, असं प्रेमानं सांगितलं, तर प्रत्येकाला मी मनापासून नमस्कार आणि धन्यवाद करतो. खरं सांगायचं तर तुमच्या कमेंट्स वाचताना कधी कधी डोळे पाणावतात आणि कारण मी नवीन लेखिका आहे आणि नवीन लेखिकेसाठी हे शब्द खूप मोठी बळ असतं, खूप मोठी ताकद असते. आज मला एक गोष्ट तुम्हाला प्रामाणिकपणे सांगणार आहे. प्लीज मिसअंडरस्टँडिंग किंवा कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. मी नव्याने लिहित आहे, नवीन लेखिका आहे, अजून शिकत आहे. इतर मोठ्या लेखकांसारखं माझं साहित्य अजून बनलं नाही. माझ्याकडे शब्दांचा साठा थोडा कमी आहे. हो, पण मी मनापासून लिहिते. भावना मात्र माझ्या मनापासून असतात. माझ्या कथांचा प्रत्येक भाग मला पटकन लिहिता येत नाही, कारण मी आधी विचार करत असते, ही गोष्ट अशीच असावी का? हा संवाद खरंच वाटतो का? ही भावना ऐकणाऱ्याच्या मनाला लागेल का? हे सगळं ठरवायला मला थोडा वेळ लागतो आणि म्हणूनच कधीकधी माझे भाग लहान असतात. सगळ्यांना असं वाटत असेल की आजकाल सगळीकडे कथा भरपूर आहेत, मग भाग मोठा का नाही? पण मला सांगायचं आहे की मी कोणाचं लिखाण उचलून चॅनलवर टाकत नाही. मी कोणाचं लिखाण कॉपी पेस्ट करत नाही. कोणाची कथा उचलून त्यात थोडेफार बदल करून सांगणं मला आवडत नाही आणि मला ते करायचंही नाही. माझं लेखन जरी कमी असलं तरी ते माझं स्वतःचं असतं. मी स्वतः लिहिलेलं असतं. माझ्या विचारातून, माझ्या अनुभवातून, माझ्या भावनांतून आलेलं ते लिखाण असतं. आणि अजून एक गोष्ट की ही सगळी जी प्रोसेस आहे ती मी एकटी करते. म्हणजे लेखन, व्हॉइस रेकॉर्डिंग, कथेला आवाज देणं किंवा बॅकग्राऊंड म्युझिक असेल, एडिटिंगचा भाग असेल, चॅनेलवर व्हिडिओज अपलोड टाकणं असेल आणि त्याचबरोबर मी हाऊसवाईफ पण आहे. मला एक मुलगी आहे लहान, पाच वर्षाची. तर सगळ्यांप्रमाणे माझंही सगळं तेच रुटीन. हे सगळं मी करते. माझ्या मागं कुठली टीम नाही किंवा कुठला एडिटर मी अजून ठेवला नाही, कारण माझं चॅनेल अजून लहान आहे आणि मला ते मोठं बनवायचं आहे, ते तुमच्या सपोर्टने.
त्यासाठी मी नियमितपणे प्रय प्रयत्न करते. पण कधी कधी नवीन असल्यामुळे, नवीन लिहित असल्यामुळे माझा आवाज चुकत असेल किंवा कट नीट बसत नसेल, हे सगळं करण्यामध्ये कधी माझा दिवस जातो, कधी रात्र जाते, मलाही समजत नाही. पण तरीही मी करत असते, कारण मला माहीत आहे की कुठेतरी तुम्ही माझी भाग येण्याची वाट पाहत बसलेला असतात. त्याच्यामुळे मी नियमितपणे भाग पोस्ट करण्याचा प्रयत्न करणारच आहे. माझा भाग कधी लहान असतो, ते आळशीपणामुळे नाही तर प्रामाणिकपणे आहे. मोठा भाग देऊन मन न लागलेलं साहित्य देण्यापेक्षा, उगीच भलतं-सलतं काहीतरी टाकण्यापेक्षा थोडं पण मनापासून दिलेलं मला जास्त योग्य वाटतं. मी मान्य करते की मला अजून खूप शिकायचं आहे. माझ्या लेखणीतून अजून धार यायची आहे. माझ्या शब्दांना अजून उंची गाठायची आहे. पण हे सगळं तुमच्या प्रेमामुळे शक्य झाले. आज मी तुमच्याकडे फक्त एक छोटीशी विनंती करते. कृपया मला थोडा वेळ द्या, थोडंसं समजून घ्या, लिखाणाला प्रोत्साहन द्या, नवीन लेखिकेला हळूहळू वाढू द्या. मी प्रॉमिस करेल की मी लिहिणं सोडणार नाही, कुठलीही कथा चॅनेलवर अर्धवट ठेवणार नाही आणि मी कधीही व्ह्यूजसाठी खोटं खोटं लिहिणार नाही. तुमचं प्रेम, तुमचा संयम आणि तुमचा विश्वास जिंकूनच मला माझं खरं साहित्य निर्माण करायचं आहे. शेवटी पुन्हा एकदा ज्या प्रत्येकाने कमेंट केली आहे, लाईक दिली आहे किंवा फक्त शांतपणे ऐकून घेतले, त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ तुम्हाला ऐकून कसं वाटलं मला कमेंटमध्ये कळवा. नाहीच जमलं तर प्लीज एक छोटासा हर्ट टाका, जेणेकरून मला समजेल की माझी भावना तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. तो माझ्यासाठी खूप मोठा आधार असेल. धन्यवाद. लवकर भेटू पुढच्या भागामध्ये. आणि हो, पुढचा भाग थोडासा मोठा लिहायचा प्रयत्न करेल. भावनिक तर नक्की असणार आहे आणि ते फक्त तुमच्यासारख्या व्ह्युअर्ससाठी. Thank you.